अंधपणाचा गैरफायदा घेऊन बायकोस शेजारच्या व्यक्तीने फूस लावून पळवलं असताना आणि बायकोला पळवणारा व्यक्ती जीवे मारण्याची धमकी देत असताना पोलीस स्टेशनला तक्रार घेतली जात नसल्याने राहता तालुक्यातील कोल्हार येथील एका अंध व्यक्तीने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेऊन त्या व्यक्तीवर कारवाई करून पत्नीची सुटका करण्याची मागणी केली आहे. राहता तालुक्यातील कोल्हार येथे जन्मतःच दोन्ही डोळ्यांनी अंध असलेल्या तक्रारदार पूर्णतः आईवडील आणि पत्नीवर अवलंबून आहे. पत्नी मोलमजुरी करून कुटुंबाची उपजीविका भागवत होती. तर त्यांच्या शेजारी राहत असलेल्या एका व्यक्तीच्या पत्नीचं निधन झाल्यानंतर तो अंध व्यक्तीच्या घरी जेवणासाठी येत होता. तो व्यक्ती कुटुंबियांच्या पूर्वीपासून ओळखीचा असल्याने त्याच्यावर विश्वास ठेवण्यात आला. मात्र त्या व्यक्तीने अंधपतीचा फायदा घेत त्याच्या पत्नीशी जवळीक साधली आणि पत्नीस भुरळ घालून पळून नेला असल्याचा आरोप अंध व्यक्तीने केलाय. तर या प्रकरणी लोणी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यास गेलो असता तेथे हकलून लावण्यात आलं. तर पत्नीला घेऊन जाणाऱ्या व्यक्तीस संपर्क केला असता त्याने जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत देखील पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला असता पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याचं निवेदनात म्हटलंय. तर संबंधित व्यक्तीविरोधात कारवाई करावी, अजामीनपात्र गुन्हा नोंदवत त्याच्यावर ॲट्रॉसिटीचे कलम लावावे अशी मागणी त्या अंध व्यक्तीनं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.